पुणे शहरातील चर्चेत असलेल्या भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी तपास सुरू असून दररोज यामध्ये धक्कादायक आणि नवनवीन माहिती जी आहे ती समोर येते. सुरुवातीला खंडणीचे प्रकरण म्हणून समजल्या जाणाऱ्या या हत्याकांडात आता आणखी एक धक्कादायक खुलासा समोर येतोय. पोलिसांच्या तपासानुसार सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिने फक्त त्यांचे हातपाय तोडण्याची सुपारी दिली होती. मोहिनी वाघ यांचा हेतू पतीला अपंग करून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचा होता. पोलीस चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार सतीश वाघ यांनी पत्नीला मारहाण केल्याचं आणि घरखर्चासाठी पैसे न दिल्याचं निष्पन्न झालं होतं. मात्र या हिंसक वागणुकीमुळे आता मोहिनी वाघ यांनी पतीवर सूड उगवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हल्लेखोरांना जेव्हा समजलं की सतीश वाघ हे भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आहेत, तेव्हा त्यांनी केवळ हातपाय तोडण्याऐवजी त्यांची हत्या करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणामुळे आता पुणे पोलिसांसमोर अनेक आव्हानं उभी राहिली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मोहिनी वाघ यांना वाटलं की पतीचे हातपाय तोडून त्यांना अपंग केल्यास ते घरात बसून राहतील आणि त्यामुळे घरातील आर्थिक व्यवहारांवर आपलं नियंत्रण येईल. परंतु या प्रकरणाचे भयावह वास्तव समोर आल्यानंतर हे केवळ कौटुंबिक वाद नसून राजकीय पार्श्वभूमीमुळे गुन्हेगारीकडे वळालेल्या एका गंभीर कृत्याचा भाग दिसतो. याबाबत पोलिसांचा तपास सुरू असून या प्रकरणी आता प्रत्येक बाजूची चौकशी करण्यात येते. सतीश वाघ हत्याकांड हे केवळ कौटुंबिक वादाचा परिणाम आहे का, की यामागे आणखी काही मोठा कट आहे, याचा शोध लागणं बाकी आहे. पुढील तपासातून आणखी तथ्य समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या प्रकरणामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.